कर्जत तालुक्यातील जंगलात आढळला मानवी सांगाडा, घातपाताचा संशय, मृताची ओळख पटवण्याचं पोलिसांपुढे मोठं आव्हान. कर्जत तालुक्यातील शिलारवाडी जंगलातील गोंडाला भागात बेवारस मानवी सांगाडा आढळून आलाय. गावातील काही लोकांना हा मृतदेह वजा सांगाडा दिसून आल्यानं येथील पोलीस पाटील व पोलिसांना याबाबत सूचित केलं. कर्जत पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी दाखल होत या मृतदेहाची पाहणी करत पंचनामा केला. तर अर्धवट अवस्थेत असलेल्या या सांगाड्याची ओळख पटवणं हे पोलिसांपुढे मोठं आव्हान असणार आहे. दरम्यान या प्रकरणाने तालुक्यात खळबळ उडालेली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार कर्जत तालुक्यातील शिलारवाडी भागात असलेल्या जंगलात अर्धवट अवस्थेत मानवी प्रेत वजा सांगाडा काही नागरिकांना दिसून आला. त्यामुळे ग्रामस्थांनी धोत्रेगावचे पोलीस पाटील मनोज रसाळ, शिलारगावचे पोलीस पाटील जनार्दन रनावरे व कर्जत पोलिसांना माहिती देण्याची आली. घटना समजताच कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक संजय वारे घटनास्थळी पोहोचले. मयत व्यक्ती अनेक दिवसांपासून मृत पडलेली असेल असा अंदाज केला जात आहे. मृत पुरुष व्यक्तीचे वय अंदाजे तीस ते पस्तीस असेल असं सांगण्यात आलं आहे. प्रेताजवळ भगव्या रंगाचा टी शर्ट आहे, तर प्रेताचं अर्धाच भागाचं अवयव त्या ठिकाणी आढळून आले आहेत. अर्धा हात, अर्धा पाय, मुंडकं, छातीचा भाग असे शरीराचे अवयव उचलून कशेळे ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी आणण्यात आले आहेत. दरम्यान हा मृतदेह जंगलात पुरलेल्या अवस्थेत असताना जंगली प्राण्यांनी तो बाहेर काढला असल्याचं घटनास्थळावर दिसून येत होतं. त्यामुळे याबाबत घातपाताचा संशय व्यक्त केला जातो आहे. तर मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी कर्जत पोलिसांनी कंबर कसली आहे. मात्र मृतदेह संपूर्णतः कुजलेला असून जंगली प्राणी यांनी मृतदेहाचे लचके तोडले असल्याचं त्या ठिकाणी मृतदेहाचे काही भाग शिल्लक राहिले आहेत. त्यामुळे संबंधित व्यक्तीचा शोध घेणं पोलिसांपुढे मोठं आव्हान झालं आहे. तर असल्या आपल्या परिसरात एखादी व्यक्ती हरवली असल्यास कशेळे कर्जत पोलीस अधिकारी यांच्याकडे संपर्क साधावा असं आवाहन पोलिसांकडून करण्यात आलं आहे.